या नव्या नवरीचा प्रताप बघून सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. संपूर्ण बातमी पाहण्याअगोदर एक विनंती आहे, तुम्ही बातमी बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर तसं करू नका. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केले तर आम्हालाही प्रोत्साहन मिळेल अजून व्हिडिओज बनवायला. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मध्य प्रदेशच्या छतपूर जिल्ह्यात एक गजब प्रकार उघडीस आला आहे. या ठिकाणी एका नवरीने तिच्या नवऱ्यासोबत जे काही केले त्याने सगळेच लोक हैराण झाले आहेत. लग्नाच्या रात्री नवरीने दुधात नशेचं औषध मिसळून नवऱ्याला दिले. त्यानंतर घरातील 12 लाखाचे दागिने घेऊन ती लंपास झाली. सकाळी नवऱ्याला शुद्ध येताच त्याने ही घटना घरच्यांना सांगितली. त्यानंतर नवऱ्याच्या वडिलांनी पोलीस ठाणे गाठत याबाबत तक्रार दिली. शनिवारी या नवरीसह तिच्या काही साथीदारांना पोलिसांनी अटक केली आहे. छतपूरच्या कुलवारा गावातील ही घटना आहे. या ठिकाणी राहणारे अशोक कुमार रावत यांचा मुलगा राजदीपचं लग्न खुशी नावाच्या मुलीशी झालं होतं. 11 डिसेंबर 2024ला कुलवारा येथील मंदिरात दोघांचा विवाह संपन्न झाला.